आपण असं म्हणतो, विद्या विनयेन शोभते. नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्राह्मण हिताय च जगत हिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. आणि सनातन धर्म हेच भगवान श्री विष्णूंचं स्वरूप आहे. मुकुटामध्ये खोवलेलं मोराचं पीस किंवा पिसं हे भगवान श्रीकृष्णांची तादात्म्य पावलेलं भगवान श्रीकृष्णांचं एक लक्षण आहे आणि हा अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असा श्लोक आहे. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्री हरी विष्णूंच्या नामांचे अर्थ थोडक्यात अभ्यासत आहोत आणि ह्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला चौतीसावा श्लोक आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणापैकी जे व्ह्युअर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आलेले असतील त्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्याच्या नंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती मिळू शकतील. आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं आहे आणि मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा जो श्लोक आहे तो श्री विष्णू सहस्रनामामधला चौतीसावा श्लोक आहे आणि हा अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असा श्लोक आहे. याचं कारण असं आहे की यामध्ये श आणि श ही दोन अक्षरं एका विशिष्ट क्रमाने आलेली आपल्याला दिसतात आणि या दोन्ही अक्षरांच्या उच्चारणाकडे विशेष लक्ष देणं आवश्यक आहे, तरच विष्णू सहस्रनामाच्या पठणाचं फळ आपल्याला संपूर्णपणे प्राप्त होऊ शकेल. आपणापैकी ज्या व्ह्युअरनी माझा या आधीचा श आणि श याच्या उच्चारणासंदर्भातला व्हिडिओ पाहिलेला नसेल त्यांच्या संदर्भाकरता त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो व्हिडिओ अवश्य पहा. मी यामधल्या प्रत्येक शब्दाचं उच्चारण अतिशय हळूहळू करत आहे, जेणेकरून आपल्याला त्यामधल्या श आणि श यांच्या उच्चारणातला फरक व्यवस्थित लक्षात येईल. तर हा श्लोक याप्रमाणे आहे. इष्टो विशिष्टः शिष्टेष्टः शिखंडी नहुषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः. ह्या श्लोकामधलं भगवान श्री हरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे इष्टः. इष्टः या नामाचे प्रामुख्याने चार अर्थ होतात आणि ते अर्थ आपण इथं क्रमाक्रमानं पाहूया. त्यापैकी पहिला अर्थ आहे तो म्हणजे पूज्य किंवा पूजनीय. विश्वाचे पालन करता भगवान श्री हरी विष्णू आपणा सर्वांसाठी, आपणा सर्व सनातन धर्मियांसाठी अतिशय पूजनीय आहे, पूज्य आहे, या अर्थाने ते इष्ट आहे.
इष्ट या नामाचा दुसरा अर्थ असा होतो की सर्वांना प्रिय असलेले. भगवान श्रीहरी विष्णूंचे जे जे मनुष्य अवतार या पृथ्वीतलावरती झाले त्या सर्व अवतारांच्या व्यक्तिमत्वामध्ये एक कमालीचं आकर्षण होतं आणि त्यामुळे त्यांच्या संपर्कामध्ये येणाऱ्या सर्वांना ते अतिशय प्रिय असायचे. अशा अर्थाने भगवान श्रीहरी विष्णूंना आणि त्यांच्या विविध मनुष्य अवतारांना इथं इष्टहा या नामानं संबोधित केलेलं आहे. इष्टहा या नामाचा तिसरा अर्थ आहे तो म्हणजे सन्मानित किंवा प्रतिष्ठित. ज्या भगवान श्रीहरी विष्णूंना आणि त्यांच्या विविध अवतारांना ते जिथे जातील, जिथे प्रकट होतील तिथे सन्मान प्राप्त होतो, प्रतिष्ठा प्राप्त होते, जी त्यांच्या व्यक्तिमत्वामुळे आणि कर्तृत्वामुळे प्राप्त झालेली असते. त्या भगवान श्रीहरी विष्णूंना आणि त्यांच्या विविध मनुष्य अवतारांना इथं इष्टहा या नामानं संबोधित केलेलं आहे. आणि इष्टहा या नामाचा चौथा अर्थ आहे तो म्हणजे उत्सृष्ट, म्हणजे यज्ञामध्ये ज्या परमेश्वराला देवता या स्वरूपामध्ये पूजिलं जातं आणि त्यांना हवीर द्रव्य अर्पण केली जातात, अशा यज्ञ पुरुष स्वरूपामध्ये असलेल्या भगवान श्रीहरी विष्णूंना इथं इष्टहा या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे विशिष्टहा आणि ह्या नामाचा अर्थ असा होतो की ज्या भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आणि त्यांच्या विविध मनुष्य अवतारांचं व्यक्तिमत्व हे अतिशय असामान्य आहे आणि विविध प्रकारच्या विशेष अशा गुणांनी नटलेलं आहे, त्यांना इथं विशिष्टहा या नामानं संबोधित केलेलं आहे. आपण यापूर्वीच्या काही श्लोकांमध्ये हे पाहिलेलं आहे की भगवान श्रीहरी विष्णूंना चौदा विद्या, चौसष्ट कला, आठ सिद्धी, नऊ निधी प्राप्त आहेत. लक्ष्मी माता ही त्यांची पत्नी असल्यामुळे सकल ऐश्वर्य त्यांच्या घरी पाणी भरत आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यांच्या वैकुंठ धामामध्ये पाणी भरत आहे असं म्हणायला हरकत नाही. अशा भगवान श्रीहरी विष्णूंच्या चरणकमलांचं देखील एक वैशिष्ट्य असं आहे की त्या चरणकमलांवरती विविध प्रकारची मंगल अशी चिन्ह आहेत आणि मंगलमय अशा भगवान श्रीहरी विष्णूंच्या चरणतलावरती ही जी चिन्ह आहेत, ही जी दिव्य लक्षणं आहेत, ही याप्रमाणे आहेत. भगवान श्रीहरी विष्णूंच्या उजव्या पायावरती एकूण अकरा चिन्ह आहेत आणि डाव्या पायावरती एकूण आठ चिन्ह आहेत. त्यापैकी उजव्या पायावरती असलेली चिन्ह याप्रमाणे आहेत. पहिलं चिन्ह आहे तो म्हणजे जवाचा दाणा, जो धान्याने केलेलं शरीराचं पोषण आणि आध्यात्मिक पोषण दर्शवतो. दुसरं चिन्ह आहे सुदर्शन चक्र, जे पापविनाशक आहे. तिसरं चिन्ह आहे ऊर्ध्व रेखा, म्हणजे वर जाणारी रेषा.
भगवान श्रीहरी विष्णूंनी श्रीकृष्ण अवताराच्या स्वरूपामध्ये भगवद्गीतेमध्ये असं म्हटलेलं आहे की नमे भक्तः प्रणश्यती. आणि त्याचप्रमाणे शिवमहिम्न स्तोत्रामध्ये देखील असं एक वाक्य आपल्याला पाहायला मिळतं की न कस्याप्युन्नत्यै भवति शिरसः त्वयि अवनतिः. म्हणजे याचा आशय असा आहे की भगवंतांचा, भगवान श्रीहरी विष्णूंचा आणि त्यांच्या शिवशंकर स्वरूपाचा देखील जो अनन्य भक्त असतो त्याचा कधीही विनाश होत नाही, त्याची सतत उन्नतीच होते. आणि त्याचप्रमाणे शिवमहिम्न स्तोत्रामधल्या वाक्याचा देखील आशय असा आहे की आपल्या ठाई ज्याचं मस्तक नम्रपणे झुकतं त्याला आयुष्यामध्ये नेहमी प्रगतीच पाहायला मिळते, उन्नतीच पाहायला मिळते. अशा पद्धतीने स्वभक्ताची प्रगती दर्शवणारी ही ऊर्ध्वरेखा आहे. चौथं चिन्ह आहे कमळ, जे आंतरिक विकास आणि प्रकाश दर्शवतं. पाचवं चिन्ह आहे अंकुश, जे मनुष्याच्या विचारांवरती त्याचं नियंत्रण दर्शवतं. सहावं चिन्ह आहे ध्वज, जो धर्मध्वज आहे आणि तो भक्तांचं भय आणि चिंता दूर करणाऱ्या भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे. आपल्या भक्तांना सतत सुरक्षा प्रदान करणाऱ्या भगवान श्रीहरी विष्णूंचं लक्षण आहे. सातवं चिन्ह आहे वज्र किंवा त्याला पवी असं देखील म्हणतात. मनुष्य मात्राच्या गेल्या जन्मामधली त्याची पाप नष्ट करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांच्या इंद्र स्वरूपाला दर्शवणारं हे चिन्ह आहे. आठवं चिन्ह आहे छत्री, जी वामन या दश अवतारांमधल्या अवतारामध्ये भगवान श्री विष्णूंनी धारण केलेली होती आणि ती भक्तांना प्रदान केलेली सुरक्षा आणि आराम दर्शवते. नववं चिन्ह आहे अष्टकोन, जे असं दर्शवतं की भगवान श्रीहरी विष्णू आठही दिशांनी आपल्या भक्ताचं सदैव संरक्षण करत असतात. दहावं चिन्ह आहे स्वस्तिक, जे मांगल्यदर्शक आणि अशुभता विनाशक असं चिन्ह आहे. आणि अकरावं चिन्ह आहे जांभळाचं फळ, काही ठिकाणी गुलाब देखील आपल्याला पाहायला मिळतो. हे दर्शवतं की जंबूद्वीपामध्ये ज्यांची पूजा होते त्या भगवान श्रीहरी विष्णूंना उद्देशून आलेली ही चिन्ह आहेत. काही ठिकाणी आपल्याला जांभळाचं फळ पाहायला मिळतं, काही ठिकाणी गुलाबाचं चिन्ह पाहायला मिळतं. दोन्हींचा आशय जंबूद्वीपाच्या अनुषंगानं आहे, अर्थात आपल्या भारतवर्षाच्या अनुषंगानं आहे, जिथे पिढ्यानपिढ्या भगवान श्री विष्णूंची पूजा आणि उपासना होते. भगवान श्रीहरी विष्णूंच्या डाव्या पावलावरती एकूण आठ खुणा आहेत आणि त्या याप्रमाणे आहेत. पहिली खूण आहे शंख, जे दर्शवतं की समुद्र मंथनातून जे भगवान श्रीहरी विष्णूंचं धन्वंतरी स्वरूप प्रकट झालं त्याच्या हातामध्ये अमृताचा कुंभ होता आणि हे रोगांना बरं करणारं भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे. शंख हे त्याचं सूचक आहे, त्याचं निदर्शक आहे. दुसरं चिन्ह आहे अंबारी किंवा आकाश, जे भगवान श्री विष्णूंच्या ब्रह्मांड व्यापक स्वरूपाचं सूचक आहे.
तिसरं चिन्ह आहे धनुष्य, जे भगवान श्री विष्णूंच्या हातामध्ये असतं, त्याचं नाव शारंग धनुष्य असं आहे आणि ते हे दर्शवतं की भगवान श्री विष्णू, करुणामय भगवान श्री विष्णू आपल्या भक्ताची जन्म आणि मृत्यूच्या चक्रामधून सुटका करतात, त्याला मोक्ष प्रदान करतात. चौथं चिन्ह आहे गोपद किंवा गायीच्या पावलाची खूण, जी भगवान श्री हरी विष्णूंच्या दुःखांना नष्ट करणाऱ्या स्वरूपाला दर्शवते आणि गोवंश रक्षक या स्वरूपाला दर्शवते. पाचवं चिन्ह आहे त्रिकोण, जे एकूण तीन कोन म्हणजे एकूण तीन गोष्टी दर्शवतं. ते म्हणजे भगवान श्री हरी विष्णू सर्व मनुष्य जातीचे आश्रयस्थान आहे. दुसरं म्हणजे ते पशूंचं आणि प्राणीमात्रांचं संरक्षण करणारे आहेत आणि तिसरं म्हणजे सर्व देवतांना शरण्य असे भगवान श्री हरी विष्णू आहेत. अशा तीनही अर्थांनी त्रिकोण हे चिन्ह भगवान श्री हरी विष्णूंच्या डाव्या पावलावरती विराजमान आहे. सहावं चिन्ह आहे कलश, जे भगवान श्री हरी विष्णूंच्या आनंदमय अशा स्वरूपाचं सूचक आहे. सातवं चिन्ह आहे अर्धचंद्र, जो भगवान श्री हरी विष्णूंच्या स्वरूपामधली शीतलता दर्शवतो. आठवं चिन्ह आहे मासा, जे भगवान श्री हरी विष्णूंच्या मत्स्य अवताराला उद्देशून त्या अवताराच्या अनुषंगानं आलेलं चिन्ह आहे आणि ते असं दर्शवतं की प्रलयासारख्या घोर संकटात देखील भगवान श्री हरी विष्णू आपल्या आर्त आणि अनन्य अशा भक्ताचं संरक्षण करतात. अशा पद्धतीने अतिशय मंगलमय अशा एकूण एकोणीस खुणा ज्यांच्या चरणकमलांवरती विराजमान आहेत आणि अशा चरणकमलांवरती असलेल्या खुणा हे ज्यांचं वैशिष्ट्य आहे, अशा भगवान श्री विष्णूंना उद्देशून इथं विशिष्टः हे नाम आलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे विशिष्ट या नामाचा असा देखील अर्थ होतो की भगवान श्री विष्णू सर्व अंतर्यामी आहेत, सर्व मनुष्य मात्रांच्या प्राणीमात्रांच्या शरीरामध्ये आत्म्याच्या स्वरूपानं विराजमान आहेत, त्यामुळे देखील त्यांना विशिष्टः असं संबोधलं जातं. काही जण इथं अविशिष्टः अशा पद्धतीनं उच्चारण करतात, ज्याचा अर्थ असा होतो की सर्व प्राणीमात्रांमध्ये, सर्व मनुष्य मात्रांमध्ये असलेला आत्मा हा सारखाच आहे, त्यामुळे तो विशिष्ट नाही, ते भगवान श्री विष्णूच आहेत. अशा अर्थाने अविशिष्टः असं नाम देखील काही पाठांमध्ये आपल्याला पाहावयास मिळतं, परंतु नित्य पाठाच्या दृष्टिकोनातून आपण विशिष्टः अशाच पद्धतीनं नामाचा उच्चार करायचा आहे आणि विचार करायचा आहे. यापुढचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे शिष्टेष्टः. शिष्टेष्टः या नामाचा अर्थ समजून घेताना आपल्याला सर्वप्रथम शिष्टः म्हणजे काय हे समजून घ्यायला लागेल. शिष्ट या नामाचा पहिला अर्थ आहे तो म्हणजे विद्यासंपन्न आणि विनयसंपन्न असे विद्वान किंवा पंडित. अशा पद्धतीच्या सर्व विद्वानांना आणि पंडितांना जे अतिशय पूजनीय असतात असे जे भगवान श्री विष्णू आहे त्यांना शिष्टेष्टः असं संबोधलं जातं. आपण असं म्हणतो, विद्या विनयेन शोभते. मनुष्य मात्राला असलेली विद्या ही त्याच्या व्यक्तिमत्वामध्ये असलेल्या विनयशीलतेमुळे अधिकच खुलून दिसते आणि उठून दिसते.
अशा पद्धतीचे जे विद्वान आहेत, त्यांना जे पूजनीय आहेत, अशा भगवान श्री हरी विष्णूंना म्हटलं जातं शिष्टेष्टः. आणि त्याचप्रमाणे शिष्टेष्टः या नामाचा दुसरा अर्थ असा होतो की शिष्ट म्हणजे उरलेले. जे भगवान श्री हरी विष्णू हे संपूर्ण विश्व आणि ब्रह्मांड निर्माण करून उरले, शिल्लक राहिले आणि जे पूजनीय आहे त्यांना देखील शिष्टेष्टः असंच म्हटलं जातं. आपण ह्यापूर्वीच्या एका श्लोकामध्ये पुरुष सुक्ताच्या सुरुवातीला आलेल्या श्लोकाचा संदर्भ घेतलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक देखील मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, अवश्य पहा. या श्लोकामध्ये असं म्हटलेलं आहे, सहस्रशीर्षः पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात स भूमिं विश्वतो वृत्वा अत्यतिष्ठत दशांगुलम. हा जो विराट पुरुष होता, जे भगवान श्री विष्णूंचं विराट असं आदिपुरुष स्वरूप आहे, त्या स्वरूपामध्ये असलेले भगवान श्री विष्णू हे संपूर्ण विश्व निर्माण केल्यानंतर दहा अंगुली शिल्लक राहिले असं या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. शिल्लक राहिले म्हणजे शिष्ट राहिले आणि ते पूजनीय आहेत, म्हणून भगवान श्री विष्णूंना शिष्टेष्टः असं या श्लोकामध्ये संबोधलेलं आहे. यापुढचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे शिखंडी. शिखंडी या नामाचे प्रामुख्यानं दोन अर्थ होतात आणि त्यापैकी पहिला अर्थ असा आहे, ज्या ज्या प्राण्यांच्या आणि पक्ष्यांच्या डोक्यावरती तुरा असतो त्याला शिखा असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ मोर हा पक्षी तर आपणा सर्वांना माहीत आहे आणि मोराच्या डोक्यावरती अतिशय सुरेख दिसणारा असा तुरा असतो. कोंबड्याच्याही डोक्यावरती अतिशय सुरेख दिसणारा असा तुरा असतो आणि हा जो तुरा असतो मित्रांनो त्याला शिखा असं म्हटलं जातं. ज्याच्या डोक्यावरती शिखा आहे त्याला म्हटलं जातं शिखी. प्रामुख्यानं मोराला शिखी असं म्हटलं जातं. मुकुटामध्ये खोवलेलं मोराचं पीस किंवा पिसं हे भगवान श्रीकृष्णांची तादात्म्य पावलेलं भगवान श्रीकृष्णांचं एक लक्षण आहे. मोराचं पीस आणि भगवान श्रीकृष्ण हे एकच आहे, इतकं ते त्यांच्यामध्ये सामावून गेलेलं आहे. मोराचं पीस आपल्या शिरपेचामध्ये, मुकुटामध्ये खोवणारे भगवान श्रीकृष्ण यांना इथं शिखंडी असं म्हटलेलं आहे. त्याचप्रमाणे शिखंडी या शब्दाचा दुसरा अर्थ आहे तो म्हणजे महाभारतामध्ये शिखंडी ही जी व्यक्तिरेखा आहे तिच्या अनुषंगानं आहे. महाभारतामध्ये देवव्रत जो गंगेचा आणि शंतनू राजाचा पुत्र होता त्यानं अतिशय भीषण अशी प्रतिज्ञा केली की मी स्वतः आयुष्यभर अविवाहित राहीन आणि हस्तिनापूरच्या राज्यावरती, राजगादीवरती माझा कधीही हक्क सांगणार नाही, मी स्वतः कधी राजपदी बसणार नाही आणि हस्तिनापूरच्या राजगादीचं मी सदैव संरक्षण करीन, अशी अतिशय भयंकर प्रतिज्ञा केल्यामुळे देवव्रतालाच भीष्म म्हणून ओळखलं जाऊ लागलं.
याच भीष्मानं आपल्या हस्तिनापूरच्या सम्राटासाठी काशीच्या राजाच्या काही मुली विवाहाच्या हेतूने पळवल्या होत्या, अपहरण केलेलं होतं. त्या अपहरण केलेल्या काशी राजाच्या कन्यांमध्ये अंबा नावाची एक कन्या होती आणि अंबेनं याचा राग मनात ठेवून भीष्मांचा प्रतिशोध घेण्याचा आपल्या मनामध्ये नक्की केलेलं होतं आणि ही प्रतिशोधाची भावना अंबेच्या मृत्यूनंतर देखील कायम राहिली. आणि त्याच अंबेनं पुढच्या जन्मामध्ये द्रुपद राजाच्या कन्येचं रूप घेतलं, त्या स्वरूपामध्ये जन्म घेतला आणि तिचं नामकरण झालं शिखंडिनी. आणि शिखंडिनी होती, तिचं पालनपोषण द्रुपद राजानं पुत्राच्या स्वरूपामध्ये करावं असा आकाशवाणीच्या स्वरूपामध्ये आदेश द्रुपद राजाला प्राप्त झाला होता. या आकाशवाणीच्या आदेशाचा मान राखून द्रुपद राजानं आपल्या कन्येला शिखंडिनीला एखाद्या मुलग्याप्रमाणे वाढवलं, एखाद्या पुरुषाप्रमाणे तिला सर्व शस्त्रांचं प्रशिक्षण दिलं आणि शिखंडी असं तिचं त्याचं नामकरण केलं. आणि अशा पद्धतीने कन्या म्हणून जन्मून देखील पुरुष स्वरूपामध्ये वावरणारा जो अंबेचा पुढचा अवतार होता, पुढचा जन्म होता, त्याला म्हटलं जायचं शिखंडी. आणि महाभारताच्या युद्धभूमीवरती आपले बंधू धृष्टद्युम्न आणि आपले पिता राजा द्रुपद यांच्या सहकार्याने शिखंडी हा पांडवांच्या बाजूने लढत होता. परंतु त्याचं जे मूळ स्वरूप होतं ते स्त्रीचं होतं आणि भीष्मांनी असं म्हटलेलं होतं, अशी प्रतिज्ञा केलेली होती की जेव्हा माझ्यासमोर एखादी स्त्री प्रकट होईल तेव्हा मी स्वतःहून माझ्या हातामधल्या सर्व शस्त्रांचा त्याग करीन. भीष्म पितामहांना इच्छामृत्यूचं वरदान प्राप्त झालेलं होतं आणि त्यामुळे श्रीकृष्णांनी पांडवांच्या पक्षाने अशी योजना केली की शिखंडीला भीष्म पितामहांसमोर उपस्थित करायचं, जेणेकरून भीष्म पितामह आपल्या शस्त्रांचा त्याग करतील आणि त्यांना हरवणं सोपं होईल. शिखंडी जेव्हा भीष्म पितामहांच्या समोर उपस्थित झाला तेव्हा त्याच्यामधल्या अंबेला, गेल्या जन्मामधल्या अंबेला भीष्म पितामहांनी ओळखलं, आपली सर्व शस्त्र त्यांनी टाकली आणि त्यामुळे अर्जुनाला भीष्म पितामहांना आहत करणं, भीष्म पितामहांवरती शरसंधान करणं शक्य झालं. भीष्म पितामह हे कौरवांच्या बाजूनं लढत होते, ते अतिशय अजिंक्य असे योद्धा होते आणि जोपर्यंत भीष्म पितामह कुरुक्षेत्रावरती कौरवांच्या बाजूने लढत होते तोपर्यंत पांडवांना विजय मिळणं अशक्य होतं. हा जो शिखंडी आहे ते तत्वतः भगवान श्री विष्णूंचं स्वरूप आहे आणि केवळ शिखंडी असल्यामुळे, शिखंडीच्या भीष्म पितामहांच्या समोर जाण्यामुळे पांडवांना कौरवांवरती विजय मिळवणं सोपं झालं. अशा अर्थानं भगवान श्री विष्णूंना उद्देशून इथं शिखंडी हे नाम आलेलं आहे. यापुढचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे नहुषः आणि नहुषः या नामाचे देखील दोन अर्थ होतात. त्यातला पहिला अर्थ आहे तो म्हणजे नहुष नावाच्या राजाच्या अनुषंगानं आहे.
इंद्रानं जेव्हा वृत्रासुर नावाच्या भयंकर राक्षसाचा वध केला होता तेव्हा इंद्राला ब्रह्महत्येचं पातक लागलेलं होतं आणि त्या पातकाच्या क्षालनासाठी इंद्र तपश्चर्येला निघून गेला. त्याने आपल्या राज्यपदाचा त्याग केला. इंद्रानं तपश्चर्येकरता देवांचा राजा या पदाचा जेव्हा त्याग केला तेव्हा ते पद रिक्त राहणं उचित नव्हतं. याकरता सर्व देवतांनी पृथ्वीवरती राज्य करत असलेल्या नहुष राजाला देवांचं राज्य सांभाळायची विनंती केली. अशा पद्धतीने जो नहुष राजा काही काळाकरता देवेंद्राचं पद भूषवत होता तो तत्वतः भगवान श्री विष्णूंचं स्वरूप. या हेतून भगवान श्री विष्णूंना इथं नहुषः असं म्हटलेलं आहे. आणि नहुषः या नामाचा दुसरा अर्थ आहे तो म्हणजे सर्व प्राणी मात्रांना, सर्व मनुष्य मात्रांना आपल्या मायेनं जे बांधून टाकतात त्या भगवान श्री विष्णूंना देखील नहुषः असंच म्हटलं जातं. आपण याआधी अनेकदा पाहिलेलं आहे की भगवान श्री विष्णूंची माया ही आपल्या बुद्धीच्या पलीकडची आहे आणि तीच आपल्या सर्व मनुष्य मात्रांना आणि प्राणी मात्रांना विविध चांगली किंवा वाईट कर्म करण्याकरता भाग पाडत असते. असे जे भगवान श्री विष्णू आहे जे सर्व जीवमात्रांना आपल्या मायेनं बांधून टाकतात त्यांना इथं नहुषः अशा पद्धतीनं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे वृषः. यापूर्वी आपण वृषः हे नाम पाहिलेलं आहे. त्या श्लोकांच्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या संदर्भाकरता देत आहे, अवश्य पहा. तर वृषः या नामाचा या श्लोकामधला अर्थ आहे तो म्हणजे धर्म. मनुस्मृती या ग्रंथामध्ये एक श्लोक आहे आणि हा श्लोक याप्रमाणे आहे. धृतिः क्षमा दमोस्तेयम शौचमिंद्रिय निग्रहः धीर विद्या सत्यम अक्रोधो दशकम धर्मलक्षणम. म्हणजे धैर्य, क्षमाशील वृत्ती, संयम, चोरी न करणे, शौच म्हणजे अंतर्बाह्य शुद्ध असणे, इंद्रियांवरती संयम, बुद्धी, विद्या, सत्य आणि क्रोध न करणे ही धर्माची एकूण दहा लक्षणं आहेत. अशा पद्धतीची दहा लक्षणं आपल्याला धर्म या संकल्पनेमध्ये दिसतात असं मनुस्मृतीमधला हा श्लोक सांगतो. आपण ह्या श्लोकामध्ये वृषः या नामाचा अर्थ धर्म असा घ्यायचा आहे. आपला सनातन धर्म हा भगवान श्री विष्णूंपासूनच उत्पन्न झालेला आहे. अनादि अनंत अशा भगवान श्री विष्णूंपासून तो उत्पन्न झालेला आहे आणि सनातन धर्म हेच भगवान श्री विष्णूंचं स्वरूप आहे. त्यामुळे धर्म या अनुषंगानं भगवान श्री विष्णूंना इथं वृषः या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे क्रोध हा आणि त्यापुढे म्हटलेलं आहे क्रोधकृत करता. तर क्रोध हा आणि क्रोधकृत करता या दोनही नामांचा आशय एकच आहे, तो म्हणजे क्रोधाचा विनाश करणारे किंवा समोरच्याचा क्रोध शांत करणारे असे भगवान श्री विष्णू.
भगवान श्री विष्णूंच्या व्यंकटेश्वर या अवताराच्या अनुषंगानं एक कथा येते की पूर्वी ऋषींमध्ये तिन्ही देवांमध्ये श्रेष्ठ कोण, ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यामध्ये श्रेष्ठ कोण, अशा पद्धतीची चर्चा झाली आणि तीनही देवांची परीक्षा घेण्याकरता सर्व ऋषींनी भृगु ऋषींना पाचारण केलं. भृगु ऋषींनी सर्वप्रथम शिवशंकर आणि ब्रह्मदेवांची परीक्षा घेतली आणि त्यामध्ये त्यांनी त्यांना अनुत्तीर्ण केल्यानंतर भगवान श्री विष्णूंच्या वैकुंठ लोकामध्ये भृगु ऋषींचं आगमन झालं आणि भगवान श्री विष्णू क्षीरसागरामध्ये आपल्या अनंत शेष शय्येवरती पहुडलेले होते. लक्ष्मी माता त्यांच्या चरणांची सेवा करत होती. भृगु ऋषींनी भगवान श्री विष्णूंपाशी जाऊन त्यांच्या वक्षस्थळावरती, छातीवरती आपल्या पावलानं प्रहार केला. या अत्यंत असभ्य अशा कृतीमुळे लक्ष्मी मातेचा संताप अनावर झाला होता, परंतु भगवान श्री विष्णू शांत राहिले, अविचल राहिले आणि त्यांनी अतिशय विनयाने भृगु ऋषींना विचारलं, हे ऋषीवर, आपल्या पावलाचा माझ्या वक्षस्थळाला स्पर्श झाला, आपल्या पावलाला इजा तर नाही झाली? भगवान श्री विष्णूंचा हा प्रतिसाद म्हणजे त्यांच्या सत्वगुणाचं, सात्विक वृत्तीचं प्रतीक होतं. भृगु ऋषी जे शिवशंकर आणि ब्रह्मदेव यांच्यापासून कुठलाही प्रतिसाद आणि आतिथ्य न मिळाल्यामुळे क्रोधित झालेले होते, ते भगवान श्री विष्णूंच्या या विनयशील आणि सात्विक प्रतिसादामुळे कमालीचे शांत झाले. समोरच्या व्यक्तीचा क्रोध शांत करणारे, नष्ट करणारे असे जे भगवान श्री विष्णू आहेत त्यांना इथं क्रोध हा आणि क्रोधकृत करता अशा पद्धतीनं संबोधित केलेलं आहे. क्रोधकृत हे जे नाम आहे ते तामसी प्रवृत्ती दर्शवणारं नाम आहे आणि हे नाम प्रामुख्याने विश्वाचे संहारकर्ता भगवान शिवशंकर आणि भगवान शिवशंकरांचे अवतार असलेले दुर्वासा ऋषी या दोघांनाही उद्देशून आलेलं नाम आहे. क्रोधकृत या नामाचा आशय असा आहे की भगवान शिवशंकर आणि दुर्वासा ऋषी यांचा जो क्रोध होता त्या क्रोधातून त्यांच्या हातून जी जी कृती घडत होती त्या कृतीतून काहीतरी चांगलंच निर्माण झालेलं आहे. देवता आणि महान ऋषी यांच्या क्रोधामध्ये आणि सामान्य व्यक्तीच्या क्रोधामध्ये हाच तर फरक आहे की सामान्य व्यक्तीचा जो क्रोध असतो तो नेहमी अनर्थकारी असतो, त्यामुळे त्या व्यक्तीचं नुकसानच होत असतं आणि समोरच्यांचं देखील नुकसान होत असतं. परंतु देवतांचा आणि ऋषीवरांचा जो क्रोध असतो त्या क्रोधामधून काहीतरी चांगलं निर्माण होत असतं. आपल्या क्रोधामधून काहीतरी चांगलं निर्माण करणारी ही जी दोन स्वरूपं आहेत, भगवान शिवशंकर आणि दुर्वासा ऋषी, यांना उद्देशून ते भगवान श्री विष्णूंची स्वरूप आहेत अशा अर्थाने इथं क्रोधकृत हे नाम आलेलं आहे. दुर्वासा ऋषींनी अंबरीश नावाच्या राजाला शाप दिल्याचं निमित्त झालं, त्याच्यावरती क्रोध व्यक्त केल्याचं निमित्त झालं आणि त्यातून भगवान श्री विष्णूंनी पृथ्वीवरती दशावतार घेतले.
दुर्वासा ऋषींनी शिव आणि पार्वतींना शाप दिल्याचं निमित्त झालं आणि त्यातून पार्वती देवीचं मातंगी हे स्वरूप प्रकट झालं. अशा पद्धतीने ज्यांच्या क्रोधामधून काहीतरी चांगलं निर्माण होतं अशी जी भगवान श्री विष्णूंची ही स्वरूप आहेत, शिवशंकर आणि दुर्वासा ऋषी यांना उद्देशून क्रोधकृत हे नाम इथं आलेलं आहे. यापुढचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे विश्वबाहु आणि हे जे नाम आहे ते भगवान श्री विष्णूंच्या सूर्य आदित्य या स्वरूपाला उद्देशून आलेलं नाम आहे. आपल्याला रोज आकाशामध्ये जे सूर्य भगवान दर्शन देतात त्यांची किरणं या संपूर्ण विश्वामध्ये फाकलेली आहेत, पसरलेली आहेत, जणू काही ते त्यांचे बाहूच आहेत. अशा पद्धतीने ज्यांचे बाहू, ज्यांची किरणं या संपूर्ण विश्वामध्ये पसरलेली आहेत, व्यापलेली आहेत, त्या सूर्यनारायणांना भगवान श्री विष्णूंच्या सूर्यनारायण स्वरूपाला उद्देशून आलेलं हे विश्वबाहू हे नाम आहे. आणि या श्लोकाच्या शेवटचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे महीधरः. तुम्हाला जर आठवत असेल तर पृथ्वीला धारण केल्याच्या अनुषंगाने भगवान श्री विष्णूंची काही नामं यापूर्वी आलेली आहेत. ह्या श्लोकामध्ये महीधरः या नामाचा आशय असा आहे की महीचा अर्थ जसा पृथ्वी होतो तसा महीचा अर्थ गाय असा देखील होतो. आणि संपूर्ण गोवंशावरती निरतिशय प्रेम करणारे आणि गोवंशाचं संरक्षण करणारे जे भगवान श्रीकृष्ण आहेत, जे भगवान श्री विष्णूंचा अवतार आहेत, त्यांना उद्देशून इथं महीधरः हे नाम आलेलं आहे. नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्राह्मण हिताय च जगत हिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः असा एक श्लोक भगवान श्रीकृष्णांना उद्देशून यापूर्वी आपण पाहिलेला आहे. या श्लोकामध्ये जे गो नाम आलेलं आहे ते गोवंशाला दर्शवणारं, गाईला आणि तिच्या वंशाला दर्शवणारं नाम आहे. आणि ब्राह्मण हे जे नाम आहे त्याचा अर्थ इतकाच आहे की ब्रह्म म्हणजे काय हे जो जाणतो आणि जो धर्माचं कार्य करतो अशी व्यक्ती, असा या ब्राह्मण शब्दाचा अर्थ आहे, जातीच्या अनुषंगानं नाही. जे धेनू, गाई आणि ब्राह्मण यांचं संरक्षण करतात अशा भगवान श्रीकृष्णांना उद्देशून आलेला हा श्लोक आहे. आणि गोवंशावरती निरतिशय प्रेम करणारे आणि गोवंशाचे रक्षक अशा उद्देशाने भगवान श्रीकृष्णांना उद्देशून आलेलं हे भगवान श्री विष्णूंचं शेवटचं नाम आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रोत्साहनाची नितांत आवश्यकता आहे. पुन्हा भेटूया पुढील श्लोकामधल्या भगवान श्री विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.